अचानकच म्हणजे रस्त्यावर एक पण गाड्या दिसल्या नाही. अर्धा तास गाडी चालत होती त्यांची, साडेतीन वाजेपर्यंत एक पण गाड्या दिसल्या नाही. आणि त्यानंतर त्यांनी नोटीस करायचं चालू केलं तर एक झाड त्यांनी बघितलेलं आंब्याचं, खूप म्हणजे मोठं होतं. आणि ते झाड परत पाच मिनटं पुढे गेलं पुन्हा तेच झाड, परत पाच मिनटं पुढे गाडी गेली पुन्हा तेच झाड. मग त्यांना एकच झाड सारखं सारखं दिसायला लागलं. एक गोष्ट अशी होती की ही लेडीज उभी राहिल्यानंतर दुसरे एक पण लेडीज कोणीच आले नव्हते त्या वॉशरूममध्ये तिच्या मागे लाईन लावायला, कोणीच नव्हतं. हीच लेडीज लास्ट होती. आणि एक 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 नंबर जात जायला लागले, म्हणजे एक एक वॉशरूममध्ये जायचे, बाहेर यायचे, जायचे, बाहेर यायचे, असे करून ह्या लेडीजचा नंबर आला. आता ही लेडीज जेव्हा आतमध्ये गेली वॉशरूममध्ये. एक सत्य घटना चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आजची स्टोरी खूप भयानक आहे आणि अशी घटना कोणाकोणासंगती घडलेली आहे जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आता हे फ्रेंड सर्कल विकेंड होता म्हणून ठरवलं की आपण जवळपास कुठेतरी दोन दिवसासाठी जाऊया फिरायला. आणि ते रात्रीचे सगळे ऑफिस वर्क करून रात्रीचे नऊ साडेनऊला निघाले घरातून जेवण खाऊन. आणि त्यांच्याकडे इनोवा होती. इनोवामध्ये सात जणं प्लस एक ड्रायव्हर अशीही आठ जणं होती. आता रात्रीचा प्रवास होता म्हणून त्यांनी ठरवलेलं की स्वतः ड्रायव्ह ड्राईव्ह न करता आपण एक ड्रायव्हर घेऊया ज्याकडून त्रास होऊ नये कोणालाच. आणि त्यांनी ड्रायव्हर घेतला आणि ते निघाले भीमाशंकरला जायला. <clears throat> लवकर निघालेले म्हणून त्यांना काही ट्रॅफिक वगैरे घाटात भेटली नाही आणि पट करून ते पोचले. रात्री तरी अडीच वाजलेले. मंचर वगैरे सोडलं, घोडेगाव सोडला आणि त्यानंतर जे रात्री कसे गावामध्ये जास्त लोक झोपलेलेच असते, शेतकरी असल्यामुळे काही काही लोकच थ्री फ्यूजचे जे लाईट असते तर त्या लाईटीमध्येच शेताला पाणी वगैरे सोडवायला जात असतात. तर क्वचित मान माणसं दिसत होती, पण त्यांनी एक स्पॉटला जाऊन तिथं गाडी थांबवली, चहा वगैरे घेतला टपरीवर आणि फ्रेश झाले थोडे. आणि त्यानंतर पुढचा प्रवास पुन्हा चालू केला. तीन वाजलेले आणि जेव्हा ते अडीच वाजता जेव्हा चहाच्या टपरीवर थांबलेले तेव्हा त्यांना गाड्या वगैरे दिसत होता त्या रस्त्याने. कारण भीमाशंकर ज्योतिर्लिंग बारा ज्योतिर्लिंगमधले एक ज्योतिर्लिंग आहे आणि तिथेसुद्धा लोकं खूप जातात, खूप लांबून लांबून लोकं येतात आणि जास्त करून ते रात्रीचाच प्रवास करीत असतात. तर गाड्या वगैरे दिसत होत्या, पण चहा वगैरे पिऊन गाडीत बसले आणि तिथून जे त्यांचा प्रवास चालू झाला तर तीन वाजता जसं त्यांच्या संगती अशी घडायला लागले की अचानकच म्हणजे रस्त्यावर एक पण गाड्या दिसल्या नाही. अर्धा तास गाडी चालत होती त्यांची साडेतीन वाजेपर्यंत एक पण गाड्या दिसल्या नाही. आणि त्यानंतर त्यांनी नोटीस करायचं चालू केलं तर एक झाड त्यांनी बघितलेलं आंब्याचं, खूप म्हणजे मोठं होतं आणि ते झाड परत पाच मिनटं पुढे गेलं पुन्हा तेच झाड, परत पाच मिनटं पुढे गाडी गेली पुन्हा तेच झाड. मग त्यांना एकच झाड सारखं सारखं दिसायला लागलं. ड्रायव्हरसुद्धा बोलला की बाबा हे मला असं असं दिसतंय, तुम्हाला दिसतंय का? तर त्याच्यातले ते सगळे बोलायला लागले, हो आम्हाला पण दिसते. पण ते घटना त्यांच्या संगती घडायला लागली आणि कमीत कमी अर्धा तास ते गाडी चालवीत होते, पण ते एकच झाड त्यांना सतत दिसत होतं. आता ते ड्रायव्हर असल्यामुळे त्यांना खूप अनुभव आहे अशा गोष्टीचा. त्याने गाडी साईडला लावली, त्यांना सांगितलं तुम्हाला वॉशरूमला वगैरे जायचं असेल जाऊन या, आणि जाऊन आले. त्यानंतर पाणी वगैरे घेतलं त्यांनी आणि तिथून पुढं प्रवास चालू केला. तर जसे ते वॉशरूमला जाऊन आल्यानंतर जसं पुढे प्रवास चालू केला तर पाच दहा मिनटानंतर त्यांना एक गाडी दिसली, दोन गाडी दिसली, अशा गाड्या दिसायला लागल्या. म्हणजे त्यांच्या संगती जे घडत होतं तो एक चकवा होता आणि चकवा त्यांना एकाच जागेवर सारखा फिरवत होता. आता चकवा असा आहे की आपल्याला समोर दृश्य क्रिएट करून देतो. तशीच एक घटना पुन्हा तुम्हाला सांगते, चकव्याचीच आहे. आता एक कोकणामध्ये गणपतीच्या पिरियडमध्ये गेलेले हे कपल आणि गणपतीमध्ये गेले, गणपती विसर्जन वगैरे झाला, सगळी आपापल्या कामाला लागले. म्हणजे जे मुंबईला आहे ते मुंबईला आले कामानिमित्त आणि हे ह्यांनी विचार केला की अजून चार पाच दिवस राहूया, नंतर जाऊया मुंबईला. आणि ते अचानकच त्यांच्या बॉसचा फोन आला की तुम्हाला ऑफिसला हजर राहायचं आहे उद्या. आणि हा फोन आलेला कमीत कमीत रात्री सहा साडेसहाच्या पिरियडमध्ये आणि त्यांच्याकडं फोर व्हीलर होती. तर त्यांनी ठरवलं की चला आत्ताच निघूया, म्हणजे आपण जरी मध्यरात्री गेलो तर सकाळी मी जरी एक तास लेट जरी गेलो तरी ऑफिसला काही प्रॉब्लेम नाही, सांगता येईल की आम्ही रात्री प्रवास करून आलेलो आहे म्हणून लेट झालं. तर ते रात्रीचेच निघाले, घरून निघाले तेव्हा आठ साडेआठ झालेले. आणि त्यांच्या घरच्यांनी सांगितलेलं काहीही झालं तरी कुठेही कोणी लिफ्ट मागितली गाडी थांबवायची नाही आणि कुठे म्हणजे तुम्हाला वॉशरूमला काही जायचं असेल तर हॉटेलमध्ये किंवा पेट्रोल पंपवर वॉशरूम असेल तिथं जा, आणि इवन कुठे बाहेर जाऊ नका, ह्या गोष्टी सांगितलेल्या. आणि ते ते फॉलो करीत होते. घरून जेवण वगैरे निघालेले व्यवस्थित. आणि जेव्हा ते निघाले तेव्हा आठ साडेआठचा टायमिंग झाला असेल. आता सतत गाडी चालवून चालवून आणि पाऊसचा दिवस पण होता, गारव्यामुळे वॉशरूमला जायला येते. आता ते कोकण पण सोडले नव्हतं, कोकणातच होते. तिथे एक हॉटेल बघितलं. आता त्या हॉटेलमध्ये आहे ना खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूप भयानक गर्दी होती. आणि ते जे लेडीज होते ती बोलली मी वॉशरूमला जाऊन येते, तुम्ही थांबा. तर तिचा नवरा बाहेर थांबलेला आणि तिचा नवरा बोलला तू जाऊन आली का मी जातो. तर बोलले ठीक आहे. तर ही लेडीज आतमध्ये गेली. तर आतमध्ये खूप लाईनी होत्या, लाईन म्हणजे कमीत कमी दहा बारा लेडीज उभे होत्या लाईनीत आणि ही लेडीज त्यांच्या मागे उभी राहिली.
आता एक गोष्ट अशी होती की ही लेडीज उभी राहिल्यानंतर दुसरे एक पण लेडीज कोणीच आले नव्हते त्या वॉशरूममध्ये तिच्या मागे लाईन लावायला, कोणीच नव्हतं. हीच लेडीज लास्ट होती आणि एक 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 नंबर जात जायला लागले, म्हणजे एक एक वॉशरूममध्ये जायचे, बाहेर यायचे, जायचे, बाहेर यायचे, असे करून ह्या लेडीजचा नंबर आला. आता ही लेडीज जेव्हा आतमध्ये गेली वॉशरूममध्ये तर तिथे एक अशी चुडेल बसलेली, म्हणजे एक बाई बसलेली व्हाईट साडीमध्ये, असे नख मोठे मोठे आणि इथं अख्खं फाटलेलं आणि रक्त येत होतं आणि ती तिला धरायला गेली तर तशीच ही ही जी बाई होती ती वरडून बाहेर पळाली वॉशरूमच्या. आणि बाहेर ओरडत आली तेव्हा तिचा नवरा बोलला काय झालं, तर बोलते आतमध्ये असं असं घडलं. आणि जे ते बोलली ते अशी अशी लेडीज होती तर ते ते जे पुरुष होते ते बोलले बघू मला पण, आणि ते सुद्धा आतमध्ये गेले तर तिथं काहीच नव्हतं. आणि जे हॉटेलमध्ये त्यांना गर्दी दिसत होती परत त्या वॉशरूममध्ये बाहेरून वॉशरूममध्ये गेलेले बाहेर आले तर त्या हॉटेलमध्ये पण कोणीच नव्हतं. ॲक्च्युली ते जे हॉटेल होतं ते बंद होतं, बंद म्हणजे एकदम बंद, म्हणजे ते दोघं शॉक झाले की जेव्हा ते आलेले तेव्हा एवढ्या गाड्या, एवढी पब्लिक, गर्दी होती हॉस्प हॉटेलमध्ये. पण जेव्हा ते हे सगळे त्यांच्यासंगती घटना घडल्या त्यानंतर पुन्हा बाहेर आले तर तिथं कोणीच नव्हतं. आणि हे बघून ते दोघं खूप घाबरले, पटकरून जाऊन गाडीमध्ये बसले आणि तिथून जे गाडी स्टार्ट केली डायरेक्ट मुंबईला येऊनच थांबले. आणि ही सगळी घटना त्यांनी घरामध्ये सांगितली सकाळी फोन करून की असं असं आमच्या संगती या हॉटेलमध्ये झालेलं. तर तिथे त्यांचे जे आईवडील होते त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला का सांगत होतो की कुठे थांबू नका, कारण त्या दिवशी अमावस्या होती. आणि त्यानंतर ह्यांनी चौकशी केली की असं असं आमच्या ह्या हॉटेलमध्ये झालेलं. तेव्हा तिथं समजलं की जे हॉटेल आहे तिथं वॉशरूममध्ये एका लेडीजचा मर्डर झालेला आणि तेव्हापासून जे ते हॉटेल आहे ते बंद आहे. त्याच्यावर पोलीस कंप्लेंट वगैरे झाले, खूप मॅटर झालेले आणि तेव्हापासून ते जे हॉटेल आहे ते चार पाच महिन्यापासूनच बंद आहे. तर ह्या त्यांना जे माणसं दिसत होते ते फक्त एक चकवा होता आणि चकवा अशी गोष्ट क्रिएट करून देतो की आपल्याला असं वाटतं नाही बाबा ही माणसं आहे किंवा नाही बाबा इथे घरं आहे, पण तिथं काहीच नसतं. हे फक्त आपल्याला दृश्य क्रिएट करून देतो. तर अशा गोष्टी जेव्हा तुमच्या संगती घडतात, कधी तुम्ही प्रवास करतात आणि तुम्हाला चकवा लागला तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, शांत बसायचं, डोकं शांत ठेवायचं, पाणी असेल तर पाणी प्या, शांत बसा. तुम्ही जेवढं ट्राय करशाल की बाबा असं का झालं, आम्ही इथंच फिरून का येतोय, तर अशा गोष्टी विचार करशाल तर तुम्ही अजून त्याच्यामध्ये गुंतत जाशाल आणि काहीतरी मोठी दुर्घटनासुद्धा होऊ शकते. म्हणून जेव्हा केव्हा चकवा लागेल तेव्हा शांत डोकं ठेवा आणि त्यामधून बाहेर कसं निघायचं त्याचा विचार करा. आणि अशा गोष्टी झाल्यावर हनुमान चालीसा वाचायला विसरू नका.
देवाचं नामस्मरण करा, नक्कीच तुम्ही अशा प्रॉब्लेममधून बाहेर येशाल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर सांगा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगतीत, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind.